एखादा पदार्थ नव्याने शिकताना अथवा येत असलेला पदार्थ झटपट आणि स्वादिष्ट करण्यासाठी या kitchen tips आपण आज बघणार आहोत. त्यासाठी नंबर वन, स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करून ठेवा. पुलाव, खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही करताना वेळ कमी लागतो. दुसरं, भाजीसाठी लागणारे वाटण आठवड्याभरासाठी अथवा दोन तीन दिवसासाठी तयार करून ठेवा. नंबर तीन, कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्रीच कडधान्य पाण्यात भिजत घाला. नंबर चार, आपण लसूण आणि आल्याची पेस्ट तयार करून ठेवली तर स्वयंपाकासाठी वेळ कमी लागतो. शेंगदाणे भाजून दळून ठेवले तर भाज्यांमध्ये दाण्यांचा कूट टाकणे खूप सोपे जाते. पीठ मळताना त्यात गरम तेलाचे मोहन टाकले, त्यापासून बनवलेले पदार्थ अगदी खुसखुशीत बनतात. लिंबाचा रस व्यवस्थित निघण्यासाठी लिंब काही मिनिटे कोमट पाण्यात बुडवून ठेवायचे, म्हणजे ते सॉफ्टही होतात. मसाला खराब होऊ नये यासाठी त्यामध्ये हिंगाचे खडे या पावडर टाकून ठेवायची. भाज्या आणि फळं खूप बारीक चिरू नका, कारण दिसायला कितीही छान वाटले तरी त्यामधले जे पोषक तत्व असतात, जे प्रोटीन वगैरे कॅल्शियम असतं ते कमी होतं. कोथिंबीर जास्त काळ टिकण्यासाठी ती निवडून मऊ कापडात अथवा कागदात गुंडाळून ठेवावी. गोड पदार्थांसाठी बदाम चिरून टाकायचे असतील तर त्याआधी आपल्याला पाण्यामध्ये त्यांना भिजून टाकायचे, सालं काढून ठेवायचे, पटापट ते किसले जातात. लाकडी चॉपिंग बोर्ड वापरल्यास फळ आणि भाज्या चिरताना चाकूची धार कमी होत नाही. चॉपिंग बोर्ड हा नेहमी ब्रँडेड वापरावा. सुकामेवा चॉप करताना तो काही तास फ्रीजमध्ये ठेवा. चाकू गरम पाण्याने धुवून घ्या, त्यानंतर सुकामेवा कट करा. टोमॅटो चिरल्यावर त्याचा देठ आणि आतील बिया का बाजूला करा, ते बिया खाणं योग्य नाही म्हणून ते बाजूला काढून ठेवा. शेंगदाणे लवकर सोलण्यासाठी भाजताना दाण्यांचा पाण्याचा हात लावावा आणि भाजताना त्याच्यामध्ये थोडं मीठही टाकावे, म्हणजे पटकन भाजले जातात. भेंडीच्या भाजीत एक चमचा दही मिसळले तर ती चिकट होत नाही. भेंडीच्या भाजीमध्ये मॅगी मसाला टाकला तर एकदम टेस्टी बनते. भजी कुरकुरीत होण्यासाठी बेसनात थोडं कॉर्नफ्लोअर टाकायचं, भजी छान क्रिस्पी होते. अनारसा तळताना जाळी येत नसेल तर खसखसमध्ये थोडी साखर टाकून अनारसा थापा, त्याच्याने खूप चविष्ट बनतील आणि पटकनही होतील. ग्रेव्हीचा मसाला तयार करताना गॅस मंद ठेवा, त्यामुळे रंग आणि स्वाद चांगला टिकून राहतो, लवकर कलर कलर देखील येतो. आल्या आल्या लसणाची पेस्ट तयार करताना नेहमी त्यात लसूण जास्त आणि आलं थोडं वापरावं.
साखरेत लवंग टाकल्यास तिला मुंग्या येत नाही. तुम्हाला जर आपल्या टिप्स आवडल्या असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. डाळ मखानी बनवताना काळ्या उडदाची डाळ अख्खी भिजत घालावी आणि तिला चांगलं आठ तास भिजत घालावी आणि भिजल्यानंतर त्याचं पाणी फेकू नये, तशीच ती डाळ आपण वापर करावी. शेंगदाणे ओव्हनमध्ये छान भाजले जातात. एका विशिष्ट तापमानावर शेंगदाणे भाजा, त्यामुळे चांगली चव येते. अनेकदा आपण कडधान्य शिजत घालायला विसरतो, पण जर ते कडधान्य भिजत घालायला विसरलं असाल तर शिजवताना त्यात सोडा टाकावा, लवकर शिजली जाते. कधीही काजू कोणत्याही फोडणीत किंवा तेलात तुपात तळायचे असतील तर गॅस मंद असावा. पॅन थोडा वेळ गॅसवर उतरून तेल थोडे गार होऊन त्याचे काजू टाकायचे, मग करपणार नाहीत. भाजीमध्ये काजूची पेस्ट टाकल्याने भाजी घट्ट आणि चविष्ट बनते, म्हणून पनीरमध्ये काजूचा वापर करावा. गरमागरम इडली पात्रातून काढायच्या आधी त्यावर थोडेसे गार पाणी शिंपडावे, त्यामुळे इडल्या पटकन निघतात. बुंदीचे लाडू उरले असतील तर त्या लाडूमध्ये दूध घालून आपण त्याची खीर करू शकतो. पीठ लवकर चाळले जावे यासाठी त्या पिठामध्ये थोडी छोटीशी वाटी ठेवावी. आलं धुवून स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवल्यास अधिक काळ टिकते. एक कंटेनर डब्यामध्ये ठेवावे. ते उकळताना त्याच्यामध्ये थोडंसं अंड्याला छिद्र पाडलं तर ते पटकन अंडे बॉईल होतात. पास्ता किंवा नूडल्स बनवताना त्यामध्ये पाण्यामध्ये थोडंसं तेल टाकावे, कारण ते सुटसुटीत बनते. आपण जवळपास रोजच वरण खातो, तर वरण आपल्याला रोज कंटाळवाणे होऊ नये म्हणून जेव्हा पण आपण डाळ बनवतो तेव्हा ती डाळ थोडीशी भाजून घ्यायची, मग तिला शिजवावी, त्याच्यामुळे लवकर चविष्ट पण होते आणि चवही छान येते. कचोरी, समोसा असे पदार्थ आपण कधीही बनवतो तेव्हा त्याला जाड बुडाच्या भांड्यात ते वापर करावा, त्यामुळे लवकर करपत नाही. एखाद्या पदार्थाची खसखस मिक्सरमध्ये वाटायची असेल तर ती आधी पंधरा मिनिटे पाण्यात भिजत घालायची, मग त्याची पेस्ट बनवायची. पुरी अथवा भाजी कोणताही पदार्थ तळण्यापूर्वी तेल कढईत चांगले गरम करा. तेल गरम नसेल तर पुरी नीट तळली जाणार नाही आणि सगळी ऑइली होणार, म्हणून तेल चांगलं गरम असावे. जर तुमच्याकडे डाळ वरण जास्त बनवलं गेलं असेल तर तिला दुसऱ्या दिवशी किंवा सकाळची डाळ असेल तर रात्री त्याचे आपण पराठे बनवू शकतो. अगदी चविष्ट पराठे बनतात. पुरी कुरकुरीत होण्यासाठी मळताना त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकावं, नाही तर कॉर्नफ्लोअर टाकावे. शाही करी तयार करण्यासाठी ग्रेव्हीमध्ये नारळाचे दूध किंवा काजूची पूड किंवा खसखसची पेस्ट टाकावी. कधीही किचनमध्ये स्वयंपाकघरामध्ये आपण कलर देतो तर त्यामध्ये काळा कलर अजिबात देऊ नये. किचनमध्ये लाकडी सामान आणि लाकडाच्या वस्तू स्वच्छ करण्यासाठी लिंबाचा रस किंवा व्हिनेगर वापरावे, लवकर निघतात.
जेव्हा तुम्ही चहा पावडर बरणीमध्ये स्टोअर करता तेव्हा त्यात सालीसकट जाडसर वाटलेले वेलची टाका. अशा केल्याने चहाला छान वेलचीचा सुगंध येतो. मासे जास्त काळ फ्रेश ठेवायचे असतील तर मासे एका बाउलमध्ये पाण्यात बुडवून फ्रीजरमध्ये स्टोअर करा, त्यामुळे मासे जास्त काळ ताजे राहतील. बटाटे आणि वांग्याचा रंग बदलू नये यासाठी चिरल्यावर लगेच ते पाण्यात टाकावे, त्याच्यात थोडे मीठ टाकावे. आलं लसणाची पेस्ट जास्त काळ टिकवण्यासाठी ती बनवताना त्याला थोडं मीठ आणि तेल टाकून हवाबंद डब्यात ठेवावे. असेच नवनवीन टिप्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.